शा तलवारी जाण्या होईल तुझी जर शोभा बोल धरून शाण्या आमी जी जावं चामुली आमी जी जावं चामुली मिरा परिस तिखट आप जाईल फुकट आम्ही जी जाऊच्या मुली आम्ही जी जाऊच्या मुली जशा तलवारीच्या धरा आम्ही जी जाऊच्या मुली जशा तलवारीच्या धरा न घे उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा se parwa thank you